माढा माढा मतदार आपला माढ्यातून अभिजित आबा पाटील यांना भरपूर जनतेनं सहकार्य केलं. 56 गावातून आणि पंढरपूर यातून 42 गावातून आबांना भरपूर मतदानातून प्रेम केलं आणि माळशिरस यातून 14 गावातून हे आबांना भरपूर मतदानातून प्रेम केलं आणि आपल्या लाडक्या आबा पंढरपूर आणि माढा यातून भरपूर मतानं विजय केलं. हे माढा तील सर्व लोकांचा विजय आणि पंढरपूरमधून 42 गावात ह्या जनतेचा विजय आणि माळशिरस ह्या 14 गावांचा विजय, हा सर्वांना विजय, हा विश्वास हे आबांवर दाखवला आणि आबासनी भरभूर मताने निवडून दिले. ही कारखानदारी सर्व एकत्रित असताना सुद्धा, सर्व नेतेगिरी एकत्रित असताना सुद्धा आपल्या आबांना जनतेनं भरपूर मतदान दिलं आणि निवडून दिलं.
आज आपले आदरणीय आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक अभिजित आबा आज आमदार झाले. सर्व जनतेच्या कृपा आशीर्वादाने ते आमदार झालेले आहेत. त्याबद्दल खूप खूप त्यांचं अभिनंदन. आणि सांगायचं म्हणजे कसं की आज आबा खरंच निवडून यायला येणं गरजेचं होतं, कारण आज भरपूर शेतकरी समाज आहे आणि ह्या शेतकऱ्याला आनंदाचा दिवस हे आबानं दिलेला आहे. साधारणपणे 2200-2300 रुपयेवर कारखाना टन चालणारा आज आबाने 3000पर्यंत दर नेला आणि आज 3500 रुपयेपर्यंत दर नेला. आज अशी परिस्थिती शेतकऱ्याची झाली होती की ऊस न्यायची पंचायत होत होती, कारखाने भरपूर नव्हते आणि मोठ्या टनेजचा म्हणजे जास्त टनेज जो ऊस हे करतो क्रशिंगचा, तो कारखाना एकच होता आणि बाकीचे कारखाने छोटे छोटे होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस म्हणजे प्रोग्रामप्रमाणे न जाता उशिरा जात होता. त्यामुळं शेतकऱ्याचं टनाचं बी नुकसान होत होतं आणि दर बी त्या पद्धतीनं मिळत नव्हता. अशी परिस्थिती झाली की आज आम्ही बी लोकांना असा प्रचार केला की आज जर आबा इथं असतील, आमदार होतील, तर आपल्याला 3500 रुपये नक्कीच भाव मिळेल ऊसाला. आणि उद्याच्याला इतर पिकांना देखील जर भाव मिळवायचा असेल तर असा बुलंद आवाजाचा आणि प्रश्नाची भडीमार करणारा असा विधानसभेत आवाज हे आपल्या पंढरपूर तालुक्यातनं जायला पाहिजे. या दृष्टिकोनातून पूर्ण शेतकरी आणि सामान्य वर्गाने आणि ह्या सर्व स्तरातून कुठलाही नेता, आमच्यासारख्या करकंब गावचा कुठलाही नेता आमच्यासोबत नसताना आमच्यासारख्या तरुणांनी आबांच्या सोबत राहून आज 3200 मताचं एकट्या करकंब गावातून लीड दिलं.
त्याबद्दल करकंब गावचं आणि माढा तालुक्यातील, पंढरपूर तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील गावांचं खूप खूप धन्यवाद देतो की पंढरपूर तालुक्याचा आमदार झाला, त्यात आम्हाला खूप आनंद आहे. त्यातल्या त्यात आमचे मित्र आमदार झाले, हे बी आम्हाला आनंद आहे.
जनतेचा असा कौल होता की आणि विरोधी पक्षाचा असा कौल होता की विठ्ठल सहकारी कारखान्याचे जे निवडणूक लढवून जिंकलेले आहेत ते आमदार होऊ शकत नाहीत, याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा आहे की बस
नाही नाही, चुकीचं आहे. भारतनाना भालके पण आमदार झालेच होते आणि भारतनानांनी पण जोरात आवाज उठवला होता.
आबा येतील एक तासाभरात.
त्याचप्रमाणे आज अभिजित आबा, भारतनाना आम्ही अभिजित आबात बघतो आणि पंढरपूर तालुक्याचा आवाज नक्कीच विधानसभेत घुमणार हे आम्ही तुम्हाला खात्री देतो.
आबा काम करतील का?
नक्की काम करतील. जनतेच्या मनातलं काम त्यांनी ओळखलेलं आहे आणि मनातलंच आमदार झालेला आहे, म्हणून जनतेच्या मनातली सगळी कामं पूर्ण होतील ह्यात तीळ मात्र शंका नाही.
4 महिने झाला आबा काम करत होते, निवडणुकीची तयारी करत होते आणि 30 वर्षाचा ही आमदाराच्या पुत्राला, सुपुत्राला रणजित शिंदे यांना 30 वर्षाचा कार्यकाल कसा असतो ही 4 महिन्याचा कार्यकालात सांगितलं आहे आबांनी. त्याबद्दल काय मत आहे? कशी तयारी केली आहे, काय सांगू शकाल?
नाही, कसं आहे, आदरणीय बबनदादा यांचं काम चांगलंच होतं, पण रणजित भाई आज नौके होते आणि त्यांचं कार्य असं म्हणावं असं नव्हतं, पण आबांनी जे कार्य दाखवलं ते भैयांपेक्षा नक्कीच उजवं होतं आणि त्या उजव्या कार्याला या जनतेनं प्रतिसाद दिलेला.
महाराष्ट्राचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार व सोलापूर जिल्ह्याचे आमचे लाडके नेते नेते दैवत आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब व खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली या पंढरपूर भागातील करकंबमधून आम्ही सर्व एकत्रित त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारचा प्रचार केला व आबांना जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मोहिते पाटील परिवाराच्या व समर्थकाच्या वतीने पहिल्यांदा अभिजित आबांचं अभिनंदन करतो.
नमस्ते. आज मी राजेश खरे, अपक्ष उमेदवार, 245 माढा विधानसभा. आज 245 माढा विधानसभा मतदारसंघाचा आज निकाल झाला. आज अतिशय खेळीमेळीत या ठिकाणी निकाल झाला. मला या ठिकाणी माढा विधानसभेत अपक्ष उमेदवार असून मला 4841 असे मताधिक्य मिळाले. त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मनपूर्वक आभार मानतो व 15 तारखेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे अभिजित आबा पाटील यांना त्या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं व अपक्ष उमेदवार राजेश खरे यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिला होता. त्यांचंही आज 31,400च्या मताधिक्याने त्या ठिकाणी ते विजयी झालेले आहेत. त्यांचेही मतदार बंधूंचं त्या ठिकाणी मनपूर्वक आम्ही त्या ठिकाणी आभार मानतो व अभिजित आबा पाटील पुढच्या 25 ते 30 वर्ष त्या ठिकाणी माढा विधानसभेचे परमनंट आमदार राहतील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.
माढा मतदारसंघाचे नूतन आमदार आदरणीय आबासाहेब नवीन झाले, हा प्रत्येक शेतकऱ्याचा विजय आहे आणि विठ्ठल कारखान्याला आलेल्या यशाचे हे प्रतीक आहे, एवढं मी बोलतो. 30 वर्षाच्या आमदाराला धक्का देऊन 30 वर्ष परमनंट आमदार राहतील आबासाहेब, एवढं मी बोलतो.